वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड पराई जाणे रे. पर दुःखे उपकार करे तोये मन अभिमान आणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे सकळ लोकमा सहुने वंदे निंदा न करे केनी रे. वाच काच मन निश्चळ राखे धन धन जननी तेनी रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे समदृष्टीने तृष्णा त्यागी परस्त्री जेणे मात रे. जिव्हा थकी सत्य न बोले परधन नव झाले हात रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे.
नमस्कार, माझे नाव हर्ष अरविंद पाटील, इयत्ता चौथी क. मी तुम्हाला आज महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. आज 2 ऑक्टोबर. आजच्या दिवशी भारतात अशा दोन व्यक्तींनी जन्म घेतला की त्यांच्यामुळे देशाला, जगाला एक वेगळे रूप मिळाले. एक राष्ट्रपिता महात्मा गांधी, ज्यांना आदराने बापू संबोधले जाते, आणि दुसरे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री. महात्मा गांधीजींचा जन्मदिवस संपूर्ण देशात गांधी जयंती म्हणून साजरा करतात, तर संपूर्ण जगामध्ये तो आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. देशाच्या स्वातंत्र्यामधील बापूंचा अहिंसक भूमिकेचे योगदान विसरता न येण्यासारखे आहे. तर दुसऱ्या बाजूला देश आज जय जवान जय किसान अशी घोषणा देणारे देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचाही जन्मदिवस मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करत आहेत. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असणाऱ्या शास्त्रीजींनी संपूर्ण जगाला दाखवून दिले की एखाद्याकडे आत्मविश्वास असेल तर कोणतेही ध्येय गाठणे कठीण नसते.
नमस्कार, माझे नाव स्वामिनी नितीन भोगले. मी इयत्ता चौथी क मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला लाल बहादूर शास्त्री यांची 2 मिनिटाची गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट तुम्ही शांतचित्तेने ऐकावी अशी मी नम्र विनंती करते. तुम्हाला माहिती आहे, लाल बहादूर शास्त्री हे रेल्वेत मंत्री असताना त्यांनी त्यांच्या आईला खोटे सांगितले होते की मी रेल्वेत साधी नोकरी करत आहे. एकदा काय झालं, रेल्वेत एक मोठा समारंभ असताना त्यांची आई त्यांना शोधत शोधत रेल्वेच्या समारंभस्थळी आली आणि ती त्यांना शोधू लागली. तेव्हा लोकांनी तिला विचारले, "आई, तुम्ही कोणाला शोधत आहात?" तेव्हा तिने सांगितले, "मी माझ्या मुलाला शोधत आहे." त्या लोकांनी विचारले की तुमच्या मुलाचं नाव काय आहे? तेव्हा लाल बहादूर शास्त्रींच्या आईने सांगितले की माझ्या मुलाचं नाव लाल बहादूर शास्त्री आहे. लोकांना विश्वास बसेना, पण लोकांनी त्या आईला लाल बहादूर शास्त्री यांच्या पुढ्यात उभे केले. लाल बहादूर शास्त्री यांनी त्यांच्या आईला त्यांच्याजवळ बसवले आणि तेही बसून राहिले. थोड्या वेळाने त्यांनी त्यांच्या आईला घरी पाठवले. धन्यवाद.
My name is Dnyaneshwari Prabhakar Tamhankar. Today I am telling Mahatma Gandhi. Mahatma Gandhi is one of the greatest leader in the world. Other leaders win war by hurting others and killing them. Mahatma Gandhi did not use any arms, weapons like guns, rifles, bombs, and yet he won the war, India's independence. People lovingly call him Bapu or Bapuji, father of the nation. Thank you.
दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम.
नमस्कार, माझे नाव आराध्या सुनील अडिरे. मंत्र दिला भारताला, जय जवान जय किसान, अजरामर जगी नाव, अशी कीर्ती तुमची महान. भारताचे दुसरे पंतप्रधान
लालबहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी झाला. मूर्ती लहान पण कीर्ती महान असे होते लाल बहादूर शास्त्री. सर्वंट ऑफ इंडिया या संस्थेतून गरीब स्वातंत्र्य सेनानींना दर महिने 50 रुपये मिळत. हे पैसे लाल बहादूर शास्त्री यांना सुद्धा मिळत. स्वातंत्र्य सेनानी असल्या कारणाने अनेकदा लाल बहादूर शास्त्रीजींना तुरुंगवास भोगावा लागला. एके दिवशी ते तुरुंगात असताना त्यांनी त्यांच्या पत्नीला पत्र पाठवले की दर वर्ष महिन्याला 50 रुपये वेळेत येतात का? त्यांच्या पत्नीने पत्रातून सांगितले की हो, पैसे वेळेवर येतात. 40 रुपये आपला घर खर्च होतो, उरलेल्या 10 रुपयांची मी बचत करते. हे वाचताच लाल बहादूर शास्त्री यांनी सर्वंट ऑफ इंडिया ह्या संस्थेला एक पत्र पाठवले. त्यात लिहिले होते की दर महिने तुम्ही मला 50 रुपये पाठवता, त्यातील तुम्ही 10 रुपये कमी करा. या 40 रुपयांमध्ये माझा घर खर्च होतो व ते 10 रुपये कुठल्याही गरीब कुटुंबाला द्या. असे होते लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री नेहमी म्हणत, संपत्तीचे प्रदर्शन करू नये, आपल्या संस्काराचे प्रदर्शन करावे. त्या या थोर पुरुषाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेया मच्छिंद्रनाथ तटवे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला महात्मा गांधींबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. मोहन आपल्या खोलीत बसला होता. त्याला पलीकडच्या खोलीत जायचं होतं, पण पलीकडच्या खोलीत अंधार होता आणि त्याला असं वाटायचं की त्या अंधारात भूत असले तर ते मला पकडून नेतील, मी जात नाही. म्हणून मोहन त्याच्या खोलीतच बसला. त्याची दाई जी रंभा होती ती त्याच्याजवळ येऊन त्याला विचारते की मोहन, तू असा का बसलाय, तू का घाबरलास, मला सांग ना. मग मोहन त्याच्या दाई रंभाला सगळं सांगतो. मग त्याची दाई त्याला रंभा त्याला बोलते की मग तू रामनामाचा जप का नाही करत? रामनामाचा जप केल्यामुळे सगळे भूतं नष्ट होतील आणि तुला तुझी भीती पण गायब होईल. मग मोहन हे ऐकून खूप खुश खुश होतो आणि तो रामनामाचा जप करतो आणि मग त्याची भीती दूर होते आणि तो पलीकडच्या खोलीत जातो. आणि हा मोहन मरेपर्यंत कधीच घाबरला नाही. आणि हा मोहन म्हणजे कोण? हां, हेच आपले गांधीजी. ह्यांना लहानपणी मोहन या नावाने बोलायचे. यांचे संपूर्ण नाव महात्मा मोहनदास
ठिकाण. धन्यवाद. My name is Ovi Milind Pawar. Mahatma Gandhi was born on October 2nd, 1869 in Porbandar, Gujarat. Gandhiji was man of iron will. Gandhiji's dress was very simple, just a dhoti worn above the knees and sometimes a shawl. Mahatma Gandhi studied in London and became qualified barrister. He was the man, one of the greatest leader of the world. He gave a lot of importance to truth, simplicity, and non-violence. That is not hurting others. Mahatma Gandhi did not use any arms and weapons. Yet he won of war, India's independence. People loving called him Bapu or Bapuji, the father of the nation. Thank you.